पासून तर मरणापर्यंत मोदीजी आपल्या सोबत आहे. बाई गरज काय आणि काय पाहिजे असतो घरच्यांना? मुलगा पाहिजे असतो. आता मुलीला, आईला चार मुली झाल्या, जड आहेत का? आपल्याला सगळं चाललंय, पण घरच्यांना काय पाहिजे? मुलगा म्हणजे कोण? काय म्हणतात मुलाला? वंशाचा दिवा. ते बघा मागे बसले. म्हणजे मुलांचा जन्म होता शंभर आणि पणत्यांचा म्हणजे मुलींचा जन्म होता सत्तर. मुली जन्मालाच येऊ द्यायच्या नाही. आणि त्याच्यामुळे मग मोदीजींनी विचार केला, अरे माझ्या देशामध्ये मुली जन्माला का नाही घालत? मुलगी का नको असते? मुलीला खर्च असतो, हो का नाही? हा का नाही? अगं योजना तुमच्यासाठी. या देशात पोरगी जन्माला आली की अठरा वर्षाची होईल तेव्हा ती लखपती झालेली असेल, अशी योजना तुमच्यासाठी आहे. आता बाई गरोदर राहिल्यानंतर आजी बाळंतपण योजना काय टाळ्या बिळ्या काय आहे का नाही? आता त्याच्यानंतर आईला दूध यायला पाहिजे. आपण सगळ्या आया झालोय का नाही? जेव्हा पोरगी गरोदर राहते, गरीबातली गरीबाई खारी खोबरं डिंक गूळ जमा करायला सुरुवात करते. खाल्ले का नाही खारी खोबऱ्याचे लाडू? खाल्ले का नाही खाल्ले? अगं बोलाल का नाही? खाल्ले का नाही? खाल्ल्यानंतर काय होतं? त्यांचं बाळंतपण सरकारी रुग्णालयात होतंय, त्या ताईला पोषण आहार दिला जातो. मोदीजी काय काय पाठवतात? मोदीजी पाठवतात काजू, मोदीजी पाठवतात बदाम, मोदीजी पाठवतात गूळ आणि मोदीजी पाठवतात खारीक. अशा चार गोष्टी ज्या बाईचं बाळंतपण झालंय त्या गरीब ताईच्या घरामध्ये पोचवायचं काम कोण करतं? कोण करतं? अगं कोण करतं? आता लेकरं कोणाची जायचं, बरोबर की नाही? आपल्यासाठी दीडशे वर्ष जुने कायदे बदलले. एखाद्या बाईवर बलात्कार, एखाद्या लहान लेकरावर बलात्कार वाचतो का?
योजना. मी आणि आमची प्रणिता चिखलीकर आम्ही त्या ताईच्या घरी गेलो होतो. त्या ताईच्या चेहऱ्यावरचे जे समाधानाचे भाव होते ते इतकं काही बोलून गेले की आम्ही आयुष्यात कधी आमचं स्वतःचं घर झालं नसतं, पण आज प्रधानमंत्री मोदीजींमुळे इतकं छान घर मिळालं. म्हणजे एक छोटंसं हॉल आहे, छोटा किचन आहे, टॉयलेट बाथरूम घरात आहे, छोटी गॅलरी आहे, असं एक स्वतःचं घरकुल त्या महिलेचं झालंय. असे बरेच लाभार्थी या ठिकाणी आहेत. आज मी देगलूरला आले, नागर आमचे गोजेगावकर माझ्या सोबत आहेत आमचे बंधू, आणि त्यांचंही अतिशय उत्तम असं काम आहे. माझ्या मागच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये.
देगलूरला जो मेळावा झाला तसा मेळावा राज्यात कुठे झाला नाही. असे सगळे पेटून उठणारे कार्यकर्ते, तळागाळात पोहोचणारे कार्यकर्ते आहेत. आज पण तुम्ही महिला जर बघाल, त्या कोण आहेत? सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत. त्या कुणाच्या सांगण्यावर येतात? यांना काही काही देऊन त्यांना आणलेलं नाहीये. भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते जे अविरत काम करतात त्याला एक प्रतिसाद म्हणून या महिला येतात. आणि या वेळेला तर आमच्यासोबत अशोकजी चव्हाण आहेत, त्याचबरोबर शिंदेंची, एकनाथराव शिंदेंची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे आमचा लीड या वेळेला किती वाढतोय याच्याकडे आमचं लक्ष आहे.
तेव्हा या ठिकाणी नाना पटोले साहेबांची सभा झाली. त्यांनी म्हणाले की चारशे पार सोडा, दोनशे पार सुद्धा या ठिकाणी मोदी सरकार नाना
बघा, मी तुम्हाला परत सांगते, काँग्रेसचा लफडेबाज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि त्याचे सगळे चेले चपाटे यांच्या कुठल्या बोलण्यावर फार लक्ष देण्याची गरज नाही. मला चांगलं आठवतंय की या नांदेडमध्ये अमित भाई आले होते आणि अमित भाईंनी नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसचा उल्लेख केला होता. तेव्हापासून हा लफडेबाज नाना असेल, उद्धव ठाकरे असेल, पवार साहेब असतील, या सगळ्यांचं ते गाणं आहे ना, डोकं फिरलं या, बाईचं नाही बाबाचं डोकं फिरलं या, अशी परिस्थिती आहे. आणि त्या डोकं फिरलं याच्या लईमध्ये हे सगळे नेते बेताल वक्तव्य करत असतात. हे मी तुम्हाला सांगते, ज्या विधानसभेमध्ये नाना पटोले राहतात ती लोकसभा सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आमचे उमेदवार सुनील भाऊ मेंढे हे दणदणीत मतांनी निवडून येतील. हे माझे शब्द तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा आणि जेव्हा आमची सीट येईल तेव्हा त्या नाना पटोलेला पाठवून द्या.
वसंतराव चव्हाण त्यांनी परवा एक असं वक्तव्य केलं की अशोकराव चव्हाण साहेब गेले तर काय झालं, तर
काय म्हणते, घोड़ा मैदान दूर थोड़ी है भाई, एक ही दिन बचा है, आज पांच बजे प्रचार खत्म होने वाला है. हम विकास पे बात करते हैं, म्हणजे सीधी बात, नो बकवास. जो काम किया है उस पे हम बात करते हैं. विकासावर आम्ही बोलतो आणि या देशाची एकशे चाळीस कोटी जनता आज मोदीजींसोबत आहे. देशातल्या शेंबड्या पोराला जरी विचारलं अब की बार, तो म्हणतो चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार.
विकासावर आपण बोलत आहोत असं म्हणतात, परंतु या ठिकाणी महागाईवर आणि बेरोजगारीवर का?
आज आपण अकराव्या नंबरवर होतो, पाच नंबरला आलोय. पंचवीस कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वर काढायचं काम मोदीजींनी केलंय. लोकांची दोन हजार चौदा पूर्वीची राहण्याची लाईफस्टाईल आणि आत्ताची लाईफस्टाईल याच्यात काय फरक आलाय हा आपण जवळून बघा. यांनी तर गरिबी हटावचा नारा दिला होता, काँग्रेसच्या पणजोबांनी दिला होता, मग आजींनी दिला, मग मुलांनी दिला, आता नातू देत आहेत. गरिबी तर हटली नाही, पण गरीबाला जरूर हटवायचं काम यांनी केलं. आम्ही अंत्योदयापर्यंत पोहोचतोय, गरीबाला ताकद द्यायचं काम करतोय आणि त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीत महिला, युवा, गरीब आणि शेतकरी यांच्यासाठी मोदी सरकार काम करते.
आपण आज महिलांमध्ये फिरत आहोत.